तारळी योजनेचे पाणी खटाव तालुक्यात पोहोचल्यानंतर दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या डोळ्यात आनंदाचे भाव तरळले. या पाणी योजनेच्या पूर्णत्वासाठी सुरुवातीपासूनच माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी कसोशीने प्रयत्न केले. गेल्या काही वर्षांपासून आमदार जयकुमार गोरे यांच्या पाठपुराव्याने ही योजना पूर्ण झाली. तारळीचे पाणी पहिल्यांदाच खटाव तालुक्यात पोहोचलं. पळसगाव येथे डॉक्टर येळगावकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात जलपूजन करण्यात आलं. यावेळी स्थानिक शेतकरी आनंदून गेले होते. जलपूजनानंतर डॉक्टर दिलीपराव येळगावकर तसेच स्थानिकांनी प्रसिद्धी माध्यमांशी संपर्क साधला.
जो दुष्काळ सहन करावा लागत होता तो आता या पुढच्या 6 महिन्यानंतर अजिबात करावा लागणार नाही. पाणी नियमितपणे तारळीचं या ठिकाणी येईल आणि यासाठी आत्तासुद्धा आमदार जयकुमार गोरे, मी स्वतः, त्या विभागाचे अधिकारी आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी खूप मदत केली आणि त्यामुळे हे पाणी या ठिकाणी आज आम्ही पाहतोय. आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आपण आज हे पाणीपूजन केलेलं आहे. आणखीन 15 ते 3 आठवडे हे पाणी या ठिकाणी राहील आणि या संपूर्ण भागाला हे पाणी देण्याची व्यवस्था आपण करू. त्याच्यापूर्वी हा तलाव पूर्णपणे कोरडा होता, म्हणजे इतका पाऊस या खटाव तालुक्यात पडून सुद्धा या तलावात अजिबात पाणी नव्हतं. ते आता पाणी दिसायला लागले आणि त्यामुळे या भागातले शेतकरी आनंदित आहेत. तुम्ही कोणते बोला.
तलावासाठी ह्या तलावात आमच्या बऱ्याचपैकी आमच्या लोकांचं क्षेत्र आहे. ह्या तलावामुळे आमच्या लोकांच्या बऱ्याच भागातल्या लोकांना पाण्याचे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटतो. आम्ही हे निवेदन आमच्या डॉक्टर साहेब येळगावकरांकडे दिले. त्यांनी त्याचा पाठपुरावा करून पालकमंत्र्याकडे, शंभूराज देसाईकडे आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते यांच्याकडून ते निवेदन दिले. त्यांच्याकडून आम्हाला हे पाणी उपलब्ध झाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. भविष्याच्या काळात पण डॉक्टर साहेबांनी आम्हाला कायमस्वरूपी पाणी द्यावे ही आमची इच्छा आहे.
Apala avaj news साठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.